कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात गणेशोत्सवाची धामधूम सुरू असताच गावोगावी सणाचा उत्साह ओसांडून वाहतोय. आज गौरी आगमनानिमित्त मुंबई गोवा महामार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. खेड तालुक्यातील भरणे नाका येथे सकाळपासूनच वाहनांचा मोठा ताफा अडकून पडल्याचं चित्र पाहायला मिळालंय. खरेदीसाठी व गौरी स्वागतासाठी नागरिक मोठ्या संख्येने बाहेर पडल्याने महामार्गावरील ही परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. फक्त महामार्गच नव्हे तर खेड शहरातील अंतर्गत रस्ते, खेड दापोली महामार्गही वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. ग्रामीण भागातून बाजारपेठेकडे धाव घेणाऱ्या नागरिकांच्या गर्दीमुळे शहरामध्ये उत्सवी गजबज वाढली आहे. या कोंडीचा फटका एस टी व खासगी बस सेवेलाही बसला असून प्रवाशांना विलंब सहन करावा लागत आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला असला तरीही वाहनधारकांना मात्र कोंडीच्या फेऱ्यात अडकून त्रस्त झालेले पाहायला मिळाले आहे.